रसिक हो नमस्कार. आपलं घर इथं आयोजित आली माझ्या घरी ही दिवाळी या दिवाळी पहाट कार्यक्रमात मी निवेदिका रत्ना दहिवेलकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आजच्या कार्यक्रमाचा एक खास आहे सर, आतापर्यंत एवढे कार्यक्रम केले, ही संख्या जास्त होती, ही कधीच नव्हती, ती इथं आहे म्हणून फार कौतुक वाटतंय. आणि ह्या वास्तूचं म्हणजे जे फिलिंग्ज आहे आज इथं बसल्यावर जे आतून जाणवते पॉझिटिव्हिटी, ते खूप छान वाटतंय. आज खूप चांगल्या मंचावर एवढे कार्यक्रम केल्यानंतरही आज या मंचावर करण्याचं सौभाग्य प्राप्त झालंय, हे खूप आनंददायी असं आहे आमच्या सगळ्यांसाठीच. बरं, ही दीपावली कशी करावी यावर संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, सूर्य अधिष्ठिली प्राची जगा जाणीवदी प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. म्हणजे अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे विराजमान होणार ही दीपावली. मग ही दीपावली मंगलमय कशी करायची, तर ती शब्द स्वरांनी. तर आपल्यासोबत सूर आहे, ताल आहे, नाद आहे, लय आहे, सुरांचे प्रहराचे रंग आहेत. शब्द स्वरांमध्ये अशी प्रचंड ताकद आहे की आपल्यात आज संवाद जुळून येणारच. ते सादर करत आहोत आले माझ्या घरी ही दिवाळी. पहा, आज मी नवीन काही सांगणार नाही, गाण्यांमधनं नवीन काही कळणार नाही, पण असं होतं ना की रोजच्या रहाट गडग्यामध्ये आपल्याला दिवस, रात्र, सकाळ, संध्याकाळ हे आपल्यापर्यंत काही येत नाही हो. प्रत्येक गोष्टीची फक्त एक वेळ ठरलेली आहे. ती वेळ जपता जपता कधी काय कुठे करायचं, काय करायचं, घरी किती वाजता यायचं, मग आल्यावर पुन्हा काय करायचं, या सगळ्या चाकोरीतून जाता जाता आपण त्या प्रहराचे रंग मात्र विसरतो. आणि या प्रहरांना स्वतःचे रंग आहे, रूप आहे, त्यांना गंध आहे, सूर आहे. आणि आज हेच सगळं आपण अनुभवणार आहोत. आज आपण सुरांची दिवाळी साजरी करणार आहोत. आणि आपलं आपण जशी पहाटेची सुरुवात होते की नाही, छान गावातनं सूर यायचे, ते असायचे काकड आरतीचे, भोपाळीचे. त्या सुरांनी आजची आज आपली पहाट सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर पहिला आद्य क्रम कोणाचा असतो, तो गणपती बाप्पाचा. आणि त्याला सुद्धा आपण वंदन करून आजच्या या दिवाळी पहाट आली माझ्या घरी ही दिवाळीला या कार्यक्रमात आपण पुढे जात आहोत. तर एकदा म्हणा गणपती बाप्पा, क्या बात आहे, मंगलमूर्ती.
ही निरागसता असते, पण इकडे ना फार सांगायला लागतं, म्हणू का नको, मग मला कोण म्हणेल, मग मी ऑफिसर आहे, मग मी प्राध्यापिका आहे, मग मी कसं म्हणेल, असं फार असतं. पण ही निरागसता आ आपल्यालाही जपायची आहे. आज यांच्यामध्ये राहून ही दिवाळी आपल्याला साजरी करायची, ही दिवाळी पहाट आपल्याला साजरी करायची, याचा आनंद नक्कीच तुम्ही अनुभवणार आहात. तर पहा, ही आपली महाराष्ट्र ही आपल्या संतांची भूमी आहे. अनेक संत महात्म्य इथे होऊन गेलेले आहेत आणि अशा भूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे, तर आपण आपण भाग्यशाली आहोत ना. आणि त्यामध्ये अग्रक्रमाने नाव येतं ज्ञानेश्वर माऊलींचं. खूप सुंदर त्यांनी छोट्या छोट्या अभंगांमधनं आप सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आपल्याला बोध देत असतात. तर त्यांनी मनाला भ्रमराची उपमा दिली आहे. हो, सुंदर असा अभंग आहे, रुळू झुणू रे भ्रमरा. ते आता आपण ऐकूया मेघना देसाई या आमच्या ख्यातनाम गायिकेकडून. खूप सुंदर. आपले अवगुण कसे सोडावेत, कसे सांडावेत, काय सुंदर रूपकातून सांगितलंय ज्ञानेश्वर महाराजांनी. पहा, प्रेमाची, आनंदाची. आपल्याकडे मुंबईहून आलेल्या गायिका मेघना देसाई आहेत आणि आता आपल्यासमोर सादर करणारे एक सुंदर देवीचं गीत अपर्णा मागाडे. पहा, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, जसं मी मगाशी म्हटलं. या संतांच्या मांदियाळीतलं एक मुख्य नाव म्हणजे संत विष्णुदास. माहूरगडावरच्या रेणुका मातेनं आणि श्री दत्तात्रय महाराजांनी आजपर्यंत अनेकांची चित्त आपल्याकडे आकर्षित केली आहेत. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक माहूरची रेणुका देवी कुलस्वामिनी, आणि या दोन्ही देवतांचा वेध लागला होता संत विष्णुदासांना. विष्णुदासांनी आपल्या रसाळ आणि प्रत्ययकारी काव्यरचनेतून हे अलौकिक भेटीचे क्षण शब्दबद्ध करून ठेवलं असल्यामुळे त्याचा स्वाद आपल्याला आजही चाखता येतोय. शत्रूंना भयानक वाटणारी ही देवी किती वत्सल आणि कनवाळू असू शकते हे त्यांच्या रचनेतून दिसून येतं. विष्णुदासांनी या जगन्मातेला आई म्हणून हाक मारावी आणि आलह आलेह बाळ म्हणून साथ द्यावी असं अलौकिक नातं हे या मायलेकरांचं. म्हणूनच ही माय विष्णुदासांना कल्पवृक्षाची माऊली सुद्धा भासते. ऐकूया उषा मंगेशकर यांनी गायलेलं हे गीत आपल्यासमोर सादर करतायत अपर्णा मागाडे.